नमस्कार. tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं, सायलीने तिला माहीत नसतानासुद्धा संतोषच्या मुलीचा जीव वाचवलेला असतो आणि त्यामुळे इथे संतोषला आता जाणीव झालेली असते की आपण जे काही केले ते चुकीचं आहे. आपण जिथे प्रामाणिकपणे दहा वर्ष काम केलं आणि आपल्या मालकाचा आपल्यावरती एवढा विश्वास असताना काहीशा पैशांसाठी आपण त्यांचा विश्वासघात केलेला आहे. त्यांच्या प्रामाणिकपणाला माझ्यामुळे आता कलंक लागलेला आहे. त्याची जाणीव आता सायली संतोषला करून देते आणि संतोष म्हणतो की सायलीताई, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, तुम्ही सांगाल ते मी करेन. तेव्हा सायली म्हणते की बाबांना या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी तुम्ही महिपतीची मदत केली होती, तुमची काहीतरी अडचण होती म्हणून तुम्ही मदत केलीत, पण त्यामुळे बाबांचा खूपच मोठा अपमान झाला, त्यांना जेलमध्ये जावं लागलं, त्यांच्या रेप्युटेशनला धक्का बसला आणि आता या सगळ्यातून तुम्हीच त्यांना बाहेर काढायचं आहे. तुमच्याकडे जे काही पुरावे असतील ते तुम्ही मला द्या, महिपतीच्या विरोधामध्ये जे काही पुरावे असतील ते सगळे तुम्ही मला द्या, मी ते अर्जुन सरांना देते, म्हणजे बाबांना या प्रकरणातून आपल्याला निर्दोष सिद्ध करून बाहेर काढता येईल आणि महिपतीने ज्याने ही वाईट कृती तुम्हाला करायला सांगितली, तुमच्याकडून करून घेतली, त्या माणसाला शिक्षाही व्हायलाच हवी आणि अर्जुन सर त्यांना शिक्षा करतील, तुम्ही फक्त पुरावे मला द्या. तेव्हा इथे संतोषने आता सगळे पुरावे दिलेले असतात आणि तो सायलीला सांगतो की मलाच महिपतीने पैसे दिले होते आणि ड्रग्ज दिले होते प्रताप सरांच्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी आणि ते पेनड्राईव्ह आता संतोष सायलीच्या हातामध्ये देतो. तेव्हा ते पेनड्राईव्ह देताना साक्षी आता बघते. साक्षीला कळतं की संतोषने सायलीच्या हाती पुरावे दिलेले आहेत, त्यामुळे आता महिपती या सगळ्यामध्ये अडकू शकतो. तेव्हा इथे सायली आता घाईघाईने तिथून निघून जात असते अर्जुनला पुरावे देण्यासाठी. तेव्हा ती बघते तर तिला तिथे उभी असलेली साक्षी दिसते. तेव्हा ती समजून जाते की साक्षीला आता संतोष दादांबद्दल कळलं असेल की त्यांनी मला पुरावे दिलेले आहेत. तेव्हा सायली घाईघाईने तिथे आता रिक्षा पकडते आणि तिथून निघून जात असते. तेवढ्यातच साक्षी आपली गाडी घेऊन आता सायलीचा पाठलाग करायला सुरुवात करते. तेव्हा सायली म्हणते की आता साक्षी काही करून माझ्याकडून हे पुरावे हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा सायली आता खूपच मोठी शक्कल लढवते. ती संतोषला फोन करते आणि अर्जुनचा नंबर देते आणि ती म्हणते की तुमच्याकडे पेनड्राईव्हमध्ये जे काही पुरावे तुम्ही मला दिलेले आहेत ते तुमच्याकडे असतील ना? तेव्हा इथे संतोष म्हणतो हो, ते बॅकअपला माझ्याकडे आहेत. तेव्हा सायली म्हणते ते आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला अर्जुन सरांचा नंबर देते, त्याच्यावरती सगळं काही ईमेल करून ठेवा, ते जे काही पुरावे आहेत ते व्हिडिओ वगैरे सगळं काही बोलणं सगळं तुम्ही अर्जुन सरांना पाठवून ठेवा. तेव्हा इथे सायलीने आता खूपच मोठी आयडिया केलेली असते. ती म्हणते की संतोष दादा, साक्षी माझा पाठलाग करते, ती माझ्याकडून हे पुरावे हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा तुम्ही आता तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ना ते अर्जुन सरांच्या नंबरवरती पाठवून ठेवा. आणि सायली आता संतोषने दिलेला पेनड्राईव्ह लपून ठेवते आणि त्या जागी ती एक खोटा पेनड्राईव्ह बाहेर काढून ठेवते. तिला असं वाटतं जर साक्षीने माझ्याकडून हा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर खोटा पेनड्राईव्ह तिच्याकडे जाईल.
तेव्हा इथे साक्षी आता येते आणि तिने दोन तीन गुंडसुद्धा बोलवलेले असतात आणि त्या रिक्षाला थांबवून घेते. तेव्हा इथे रिक्षावाला दादा आता सायलीला तिथे सोडून तो सुद्धा आपला जीव वाचवतो आणि तिथून पळून जातो. तेव्हा सायली म्हणते, काय झालं का आमची रिक्षा थांबवली आहे? तेव्हा इथे साक्षी म्हणते, तुला खूप घाई लागली आहे का माझ्या अण्णांना जेलमध्ये टाकण्याची? मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे. आणि ती सायलीकडे तो पेनड्राईव्ह मागते. तेव्हा सायली म्हणते की माझ्याकडे कुठलाही पेनड्राईव्ह नाही आहे आणि तू का इथे पेनड्राईव्ह घ्यायला आली आहेस गं? तुझ्या वडिलांनी जर काही केलेलंच नाही आहे तर तुला कसली भीती वाटते? म्हणजे माझ्या बाबांना ड्रग्सच्या प्रकरणामध्ये तुझ्या वडिलांनीच अडकवण्याचा प्रयत्न केला आहे ना, आणि तू हा सगळा तुम्ही रचलेला सापळा आहे, मला माहितीच होतं, म्हणूनच इथे जीव वाचवायला आली आहेस ना त्यांचा. तेव्हा इथे संतोषसुद्धा आता खूपच मोठे शक्कल लढवतो आणि त्याच्याकडे असलेले पुरावे आता तर अर्जुनच्या नंबरवरती सुद्धा पाठवून ठेवतो. तर इथे त्याआधी संतोष सायली आणि अर्जुनला मदत करायला तयार नसतो, कारण महिपतीने त्याला धमकावलेलं असतं. तेवढ्यातच इथे त्याची मुलगी आजारी असते, तिला भर रस्त्यामध्ये चक्कर येते आणि सायली तिचा जीव वाचवते. सायलीला माहितीसुद्धा नसतं की ही संतोषची मुलगी आहे, तरीसुद्धा माणुसकी म्हणून ती त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते आणि योग्य तो उपचार देते. त्यानंतर सायली त्या मुलीकडून आपल्या वडिलांचा नंबर मागून घेते आणि त्यांना फोन करूनसुद्धा सांगते. तेव्हा इथे संतोष आणि त्याची बायको धावत पळत हॉस्पिटलला येतात आणि उलट ते सायलीलाच बडबड करतात की आमची मुलगी रस्त्यामध्ये भेटली तर त्यांच्या आईवडिलांना सोडून तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलात, कळत नाही का तुम्हाला? तेव्हा इथे संतोष म्हणत असतो, माझी मुलगी आजारी आहे, त्याचा गैरफायदा घेताय का? म्हणजे तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन तुम्ही तुमचा स्वार्थ साधताय. तेव्हा सायली म्हणते, आम्ही असं काही केलेलं नाही आहे, मला माहितीसुद्धा नव्हतं की ही मुलगी तुमची आहे. तेव्हा संतोष म्हणतो, मला चांगलंच माहिती आहे, तुम्हाला मी मदत करत नाही आहे ना, म्हणून माझ्या मुलीचा वापर करताय. तेव्हा इथे संतोषची मुलगी म्हणत असते की नाही पप्पा, असं काही नाही आहे, तुम्ही ह्या ताईला काही बोलू नका, उलट तिने माझी काळजी घेतली, तिने मला जीव लावला, मला खायला दिलं, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आणि माझे खूप जास्त लाडसुद्धा केले. असं जेव्हा आपलीच मुलगी सांगते तेव्हा संतोष गप्पच बसतो. तेव्हा डॉक्टरसुद्धा तिथे येतात आणि म्हणतात, हे काय करताय तुम्ही? त्या बाईने तुमच्या मुलीचा जीव वाचवला, जर तिला थोडा तरी उशीर झाला असता ना हॉस्पिटलमध्ये आणायला तर तिच्या जीवाला धोका होता आणि उलट तुम्ही त्यांनाच उलट सुलट बोलताय, तुम्हाला कळत नाही का? त्यांना धन्यवाद म्हणायचं सोडून तुम्ही त्यांना वाटेल तसं बोलताय. तेव्हा सायली म्हणते, आणि संतोष दादा, मला माहितीसुद्धा नव्हतं की ही तुमची मुलगी आहे आणि आम्ही ह्या स्वार्थासाठी फायदा करून घ्यायला अर्जुन सर आणि मी आम्ही एवढे क्रूर नाही आहोत, हे लक्षात घ्या आधी. आणि तुमची मुलगी तुमच्यापासून थोड्या वेळासाठी दूर काय झाली तर तुमचा जीव कासावीस झाला आणि मग तुम्ही जरा अर्जुन सरांचा विचार करा, त्यांच्या फॅमिलीचा विचार करा, त्यांच्या वडिलांनी काहीही केलेलं नाही आहे तरीसुद्धा ड्रग्ज प्रकरणामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला आणि जेलमध्ये टाकण्यात गेलं, त्यांना काहीही न करता शिक्षा भोगावी लागली, मग त्यांच्या मुलाचा जीव किती कासावीस झाला असेल याचा विचार नाही का केलात तुम्ही? तर इथे सायलीचे शब्द आता संतोषच्या मनामध्ये घर करून जातात आणि संतोषला कळतं की आपली खूप मोठी चुकी झालेली आहे. आपल्या मुलीच्या उपचारासाठी आपण जरी प्रताप सरांकडे पैसे मागितले असते तरीसुद्धा सरांनी मोफतमध्ये उपचार करून दिला असता, हे आता संतोषच्या लक्षात येतं.
तेव्हा तो म्हणतो, सायलीताई माफ करा, मी जे काही केलं खूप मोठा गुन्हा केलेला आहे. मी एवढ्या वर्ष सरांच्या हाताखाली काम केलं, मी प्रामाणिकपणे काम केलं होतं आणि सरांचं मीठ खाऊनसुद्धा मी त्यांच्याशी गद्दारी केली. पण हे तुम्ही प्लीज सरांना सांगू नका, आता मला त्यांची मदतच करायची आहे. तेव्हा सायली म्हणते की संतोषदादा, तुम्ही आता तुमच्या चुकीचं प्रायश्चित्त करू शकता, तुम्हीच बाबांना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढू शकता. तुम्ही फक्त एवढंच करा की महिपतीच्या विरोधात तुमच्याकडे जेवढे पुरावे आहेत ना तेवढे तुम्ही मला द्या. तेव्हा संतोष म्हणतो की महिपती पुढे जाऊन मला धोका देईल, या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करेल, यासाठी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि आमचं बोलणंसुद्धा रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. तेव्हा आता हा व्हिडिओ तुम्ही आता पोलीस स्टेशनला घेऊन जा किंवा कोर्टामध्ये सादर करा, म्हणजे प्रताप सरांनी काही चुकीचं केलेलं नाही आहे हे सिद्ध होईल आणि त्यांना जेलमध्ये जावं लागणार नाही. तेव्हा आता सायलीच्या हातामध्ये संतोषने पुरावे दिलेले असतात. ते देत असताना साक्षी आता बघते, त्यामुळे साक्षीला कळलेलं असतं की संतोषने सायलीच्या हातामध्ये पुरावे दिलेले आहेत. तेव्हा आता ती पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत असते. सायली आता रिक्षा पकडून जात असताना साक्षी तिचा पाठलाग करते आणि काही गुंड लोकं बोलवते. साक्षीला घेरून तिच्याकडून ते पेनड्राईव्ह घेते आणि ते तोडून फोडून टाकते. तेव्हा इथे सायली म्हणते, तुला काय वाटलं साक्षी, तू हे पेनड्राईव्ह घेशील फोडशील, तुला काय वाटलं माझ्याकडे पुरावे नाही आहेत का? कधीच हे पुरावे अर्जुन सरांपर्यंत पोचलेले आहेत. ते पेनड्राईव्ह आहे ना तुलाच ठेव, त्याचा मला आता काही उपयोग होणार नाही आहे. तेव्हा सायली म्हणते की मला आधीच माहिती होतं तू असं काहीतरी करणार आहेस, तेव्हा मी सगळी माहिती अर्जुन सरांना आधीच द्यायला सांगितली होती आणि सगळे पुरावेसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचले असतील. जे पेनड्राईव्ह तू फोडून टाकलेस ना ते रिकामं आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे असं इथे सायली म्हणते. तर इथे सायलीने आता खूप मोठा गनिमी कावा केलेला असतो. संतोषला तिकडच्या तिकडे अर्जुनला पुरावे पाठवायला सांगितलेले असतात आणि पेनड्राईव्हसुद्धा तिने लपून ठेवलेलं असतं आणि खोटं पेनड्राईव्ह साक्षीच्या हाती लागलेलं असतं आणि साक्षीने सुद्धा डुप्लिकेट पेनड्राईव्ह हे फोडून टाकलेलं असतं. तेव्हा इथे साक्षी आता हात उचलणार सायलीवरती, तेवढ्यातच तिथे अर्जुनची गाडी येते. तेव्हा साक्षी आणि तिचे गुंड लोकं गाडीमध्ये बसतात आणि लगेचच तिथून पळून जातात. तर इथे अर्जुनच्या येण्याने आता सायलीचा सुद्धा जीव हा वाचलेला असतो. तर इथे सायलीने आता शक्कल लढवत प्रताप काकांच्या विरोधात खूप मोठे पुरावे गोळा केलेले असतात. त्यांना इनोसंट प्रूफ करण्यासाठी तिने एकसुद्धा जागा मोकळी ठेवलेली नसते. जर साक्षीला तिच्याकडचा खरा पेनड्राईव्ह भेटला तर संतोषला तिने आधीच सगळे पुरावे अर्जुनला पाठवायला सांगितलेले असतात आणि याचा आता प्रताप काकांना खूप मोठा फायदा आता सायलीने करून दिलेला असतो.